ज्या लोक रस्त्यावर आले, खरोखर तर त्यांनी रस्त्यावर यायला नाही पाहिजे होतं. उद्धव साहेबांनी मुख्यमंत्री असताना बैठक बोलवली होती, त्यातनं रस्ता काढायचा त्यांनी प्रयत्न केला, पण त्या लोकांनी ते ऐकलं नाही. आम्ही नाही ऐकलं. त्यानंतर आम्ही प्रकल्पग्रस्तांचा जोश बघून आणि ज्यांनी या प्रकल्पग्रस्तांसाठी आणि आम समाजासाठी जो बलिदान केलेला अशा दिबा पाटलांचे नाव राहावं यासाठी मी उद्धव साहेबांशी चर्चा केली. उद्धव साहेबांनी सांगितलं, बालाराम पाटील साहेब बोलले त्याप्रमाणे आम्ही सगळे गेलो आणि शिवसेना प्रमुखांचा स्वतःच्या वडिलांचं नाव त्यांनी माघार घेतला आणि दिबा पाटील साहेबांचं नाव द्यावा, माझी काही हरकत नाही त्यांनी सांगितलं. त्यानंतर आम्ही जायसाईला गेलो. जायसाईला दिबा पाटलांच्या पुतळ्याला हार घातलं. गावातले लोक तिथे जमले, महेंद्र घरत माझ्या बरोबर होते आणि त्यांनी सांगितले रोज अशा घोषणा होतात ना. पण दुसऱ्या दिवशी कॅबिनेट होती, त्या कॅबिनेटमध्ये माननीय उद्धव साहेब मुख्यमंत्री असताना तो ठरावही केला आणि तो कॅबिनेटमध्ये ठराव पास झाला. त्यानंतरची परिस्थिती तुम्ही सगळी बघत आहे. आम्ही भाजपच्या नेत्यांना आज सांगितलं, तुम्ही एकच नाव राहिलेला, आता तो दिबा पाटील साहेबांचं नाव द्या, तुमचा आम्ही जाहीर सत्कार करू.